काय करतोय रे कार्तिक?
लाडू
काय करतोय? शेंगदा शेंगदाण्याच्या लाडू, शेंगदाण्याच्या लाडू.
लाडू
<laughs> तर मित्रांनो इथं बसलो आता निवांत. हे तूर आणि उडीद आहे, आंतरपीक केले. बायको खुरपते हो काय मस्त. आता एक <clears throat> साडेसहा वाजले, ते दिवस मोठा आहे. सूर्य मावळायला आला बघा. खूप छान वाटतंय रानात हो तूर उडीद. आता याला ड्रीप हातरायची. होय कार्तिक, रोज लाडू खातो ना शेंगदाण्याचा? काय खातोय रे? भूक लागली काय? बर. मम्मा काय करते? मम्मा मम्मा काय करते रे? गवत काढते मम्मा. खूप मस्त शुद्ध हवा आहे मित्रांनो बघा हे. ए बसली काय खुरप की?
खुरपती केली.
<laughs> मी पण गवत घेतलंय खुरप बघा.
आता तर आला कामावर.
नाही आता खुरपायचंच आहे की मग. हम्म. तणनाशक फवारण्यापेक्षा खुरपून घेतलेलं बरं आहे. पण ओल ओल जर असेल तर तणनाशकाचा फायदा होतो, नाही तर गवत काय काय जळत नाही. बघा छान तुरे आले ते बघा, वाऱ्याने मस्त हलते नाही का गवत पण आहे.
मला चालत आहे.
हा तुला दाखवायचं काय म्हणतो सगळ्यांना, मग काय म्हणतो?
हाय म्हण हाय.
हा या म्हणा आमच्या रानात, या म्हणा बघायला, या म्हणा या.
हाय म्हण की हाय.
बघूया.
हा बघायला या.
नमस्कार कर नमस्कार. हो का असं
शाळेत जातो का तू?
असं कर.